विरोधकांना घ्या, गेली दहा वर्ष पाचगावकरांनी विरोधकांना सत्ता दिली, दोन वेळा सरपंच पद दिलं. मग आज आज नवीन विकास करताना का की बाबा मी हे करणार ते करणार. मी दुपारी प्रचार करत होतो त्यावेळी त्या रिक्षा जात असताना त्यांनी सांगताना सांगितलं आम्ही पाचगावमध्ये हे करणार ते करणार. मग दहा वर्ष कुणी अडवलेलं तुम्हाला सांगा ना? दहा वर्ष पाचगावकरांनी तुम्हाला भरभरून प्रेम दिलेलं, दोन वेळा सरपंच पद दिलं, मग का केलं नाही सर तुम्ही? मग आत्ताच इलेक्शन आल्यावर तुम्हाला समजते का की हे काम करायचं आहे आणि हो विकास करणार आणि तो विकास करणार? मग होऊ दे ना, आमच्या तीन महिने आहेत, सर्वसामान्य आहेत त्या, त्या आज डेव्हलप व्हायला लागल्या. तुम्हाला सत्ता दिली दहा वर्ष, आज त्या व्हायला लागल्या, त्यांना अभ्यास आहे. मग एकदा द्या चान्स तुम्ही पण बघा कुठे कमी पडल्या तर त्या. धमक आहे आमच्यात, काम करायची धमक आहे. ताईंनी जे भाषण केलं, जिल्हा परिषद पाटील ताईंनी जे भाषण केलं बघा, भाषण करत असताना त्यांचं बॉडी लँग्वेज बघा, त्यांची भाषा बघा तुम्ही, त्या त्या पद्धतीने अभ्यासपूर्वक ज्या योजना आहेत त्या अभ्यासपूर्वक माझ्या मतदारसंघात म्हणजे माझं मतदारसंघ त्यांचा मतदारसंघ म्हणजे एक कुटुंब आहे, तुम्ही सर्व कुटुंब आहात त्यांच्या, त्या कुटुंबापर्यंत ती योजना पोहोचणं किंवा त्या सुखसुविधा देणं हे त्यांची प्रामाणिक तळमळ आहे. त्या पद्धतीने त्या बोलल्या आणि त्या आज वकील आहेत, कुठेही कामाला किंवा सभागृहात जाताना त्या पद्धतीनं तुमच्या समस्या बोलताना त्या कुठेही कमी पडणार नाहीत. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये भाजप, Shiv Sena आणि राष्ट्रवादीची सत्ता आल्या आणि सगळे जे आताचे नगरसेवक आहेत ते खमके नगरसेवक आहेत. येणाऱ्या काळात कुठल्याही प्रकारे कुठल्याही उपनगरातल्या तुमच्या पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातल्या कुठल्याही उपनगरातल्या कॉलनीत कुठल्याही पाण्याचा प्रश्न अडचण येणार नाही. आदरणीय धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून असू दे किंवा अमल महाडिक साहेबांच्या माध्यमातून बऱ्याचशाच योजना पाचगावमध्ये पोहोचवण्याचं काम गाडगे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि ज्या आता जे आमचे आदरणीय महेश जाधव साहेब होते त्यांनी पण सांगितलं, कितीतरी योजना सांगितल्या. या योजना आजपर्यंत कधी माहिती नव्हत्या, लोकांच्यापर्यंत पोहोचल्या नव्हत्या. काँग्रेसच्या काळात कुठल्याही प्रकारची योजना माहीत नव्हती. एखादं शंभर रुपये आलं तर गरीब सर्वसामान्य जनतेपर्यंत ते दोनच रुपये पोहोचायचं. आज आदरणीय धन नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून बघा, पारदर्शकता पूर्ण आलेली आहे. पूर्ण पारदर्शकता, प्रत्येक योजना कुणापर्यंत पोहोचली, त्या माणसाचं नाव, त्या महिलेचं नाव तुम्ही सर्च केला तर लगेच तुम्हाला समजते की त्यांनी कुठली योजना घेतली, का बरं त्यांना योजना जर कुठली योजनेचा लाभ मिळत नसेल तर कुठलं कागदपत्र अपुरं आहे. या माध्यमातून प्रत्येकाला आपली कागदपत्र पूर्ण करता येतात आणि ती योजनेचा लाभ घेता येतो. या सगळ्या योजना आतापर्यंत आदरणीय धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून, अमल साहेबांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवल्या गेलेल्या आहेत. आज स्थानिक विचार केला, पाचगाव मतदारसंघाचा स्थानिक विचार केला तर बऱ्याच कॉलनीतून अजून थोडा पाण्याचा प्रश्न आहे. खरं आता इथून पुढे तुम्ही काळजी करू नका, कारण आज कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये भाजप, Shiv Sena आणि राष्ट्रवादीची सत्ता आल्या आणि सगळे जे आताचे नगरसेवक आहेत ते खमके नगरसेवक आहेत. येणाऱ्या काळात कुठल्याही प्रकारे कुठल्याही उपनगरातल्या तुमच्या पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातल्या कुठल्याही उपनगरातल्या कॉलनीत कुठल्याही पाण्याचा प्रश्न अडचण येणार नाही. आता आम्ही असू दे की आमचे मार्गदर्शक जयंत पाटील सर आहेत, ह्यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणारे आणि खमकी माणसं आहे. सर्वसामान्य जनतेनं निवडून दिलेली, कोल्हापुरातल्या स्वाभिमान जनतेनं निवडून दिलेली आम्ही खमकी माणसं आहे. कुठेही विकास काम करत असताना ग्रामीण किंवा शहर असा कुठेही दुजाभाव होणार नाही, त्या पद्धतीने आम्ही कामं करणार. लोकांची येणाऱ्या प्रत्येक समस्या असू देत, म्हणजे मी एक उदाहरण दिलं फक्त पाण्याची समस्या, खरं भविष्यात ज्या ज्या पाचगाव जिल्हा परिषद जिल्हा परिषद मतदारसंघात शहराच्या माध्यमातून जी जी सुविधा लागणार आहे ते आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक ठिकाणी त्या त्या पद्धतीने माझा स्वतःचा मतदारसंघ असू दे ह्या पद्धतीने आम्ही तिथे उभा राहणार. कुठल्याही योजना असू दे, कुठलीही समस्या असू दे, त्या त्या पद्धतीने आमच्या शहराच्या वतीने आम्ही प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद मतदारसंघात पोहोचणार, त्या पद्धतीने काम होणार. कारण आज बघा, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्या, पक्षानं काय दिलं सर्वसामान्य कार्यकर्त्याला, पक्षानं काय दिलं तर आज सर्वसामान्य कार्यकर्ता जो कोल्हापूर महानगरपालिकेत उभा राहिला त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज आमच्या म्हणजे आम्ही सगळ्यात जास्त लीडना सर्वसामान्य कार्यकर्त्याला स्वाभिमानी जनतेने निवडून दिले. त्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा, आज आमच्या ताईंनी जे भाषण केलं, जिल्हा परिषद पाटील ताईंनी जे भाषण केलं, बघा भाषण करत असताना त्यांचं बॉडी लँग्वेज बघा, त्यांची भाषा बघा तुम्ही, त्या त्या पद्धतीने अभ्यासपूर्वक ज्या योजना आहेत त्या अभ्यासपूर्वक माझ्या मतदारसंघात, म्हणजे माझं मतदारसंघ त्यांचा मतदारसंघ म्हणजे एक कुटुंब आहे, तुम्ही सर्व कुटुंब आहात त्यांच्या, त्या कुटुंबापर्यंत ती योजना पोहोचणं किंवा त्या सुखसुविधा देणं हे त्यांची प्रामाणिक तळमळ आहे. त्या पद्धतीने त्या बोलल्या आणि त्या आज वकील आहेत. कुठेही कामाला किंवा सभागृहात जाताना त्या पद्धतीनं तुमच्या समस्या बोलताना त्या कुठेही कमी पडणार नाहीत. विरोधकांना घ्या, गेली दहा वर्ष पाचगावकरांनी विरोधकांना सत्ता दिली, दोन वेळा सरपंच पद दिलं, मग आज आज नवीन विकास करताना का की बाबा मी हे करणार ते करणार, मी दुपारी प्रचार करत होतो त्यावेळी त्या रिक्षा जात असताना त्यांनी सांगताना सांगितलं आम्ही पाचगावमध्ये हे करणार ते करणार. मग दहा वर्ष कुणी अडवलेलं तुम्हाला सांगा ना? दहा वर्ष पाचगावकरांनी तुम्हाला भरभरून प्रेम दिलेलं, दोन वेळा सरपंच पद दिलं, मग का केलं नाही सर तुम्ही? मग आत्ताच इलेक्शन आल्यावर तुम्हाला समजते का की हे काम करायचं आहे आणि हो विकास करणार आणि तो विकास करणार? मग होऊ दे ना, आमच्या तीन महिने आहेत, सर्वसामान्य आहेत त्या, त्या आज डेव्हलप व्हायला लागल्या, तुम्हाला सत्ता दिली दहा वर्ष, आज त्या व्हायला लागल्या, त्यांना अभ्यास आहे, मग एकदा द्या चान्स तुम्ही पण बघा कुठे कमी पडल्या तर त्या. धमक आहे आमच्यात, काम करायची धमक आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज आम्ही असू दे, जयंत पाटील साहेबांनी आमचं नेतृत्व केलं आणि आज आम्ही तिथं घरा लागलोय, आम्ही कुठं कमी पडणार नाही शहरात, तसं माझ्या बहिणी पण कुठं कमी पडणार आहेत. ती मी गवाही देतो तुम्हाला की तुमच्या प्रत्येक पावलाशी दोन पावलं असणार त्या पुढे चालणार. येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला कधीही असा पश्चाताप होणार नाही की ह्या तिघी जणींना आम्ही निवडून दिले आणि तुमच्या ह्या रगरागिनी त्या पद्धतीने सभागृहात त्या पोटतिडकीनं प्रश्न मांडणार.
एवढा अभिमान असणार येणाऱ्या पाच वर्षात की तुम्ही त्यांच्याकडे बघितला, तुम्ही कधीही बघा, बी न्यूज लावा, कुठलंही चॅनल लावा, जिल्हा परिषदची सर्वसाधारण सर्वसाधारण सभा असणार, त्यावेळी त्या त्या पद्धतीनं तिथं तुमचा आवाज म्हणून त्या त्या पद्धतीनं बोलणार, एवढंच लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही एकदा चान्स द्या. माझी कळकळीची विनंती आहे, ज्या पद्धतीनं कोल्हापुरातल्या सर्वसामान्य माणसांना स्वाभिमानी जनतेने शहरातल्या जसं निवडून दिलं त्या पद्धतीनं तुम्ही पण स्वाभिमानी आहे. हात जोडून विनंती आहे, एकदा फक्त एकदा निवडून द्या. बघा तुम्ही त्या पद्धतीनं आम्ही आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असू दे, Devendra Fadnavis साहेब असू दे किंवा आदरणीय धनंजय महाडिक साहेब असू दे, चंद्रकांत दादा असू देत किंवा अमल महाडिक साहेब असू दे, ह्यांच्या माध्यमातून येणारा प्रत्येक गोष्ट ह्या मतदारसंघापर्यंत प्रत्येक घरापर्यंत पोहोचवायचं काम आम्ही आम्ही सगळीच एक कुटुंब म्हणून किंवा तुम्ही पण असू दे, तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानं प्रत्येक गोष्ट तुमच्या मार्गदर्शनाखाली तिथं पोहोचवण्याचं काम आम्ही सर्व करणार आहे. त्यात कुठेही कमी पडणार नाही. खूप वेळ झालाय, अजून सर बोलणार आहेत. महाडिक आमचे खासदार धनंजय महाडिक साहेब या लागलेत, थोडा वेळ येतील पाच दहा मिनिटात. त्यांचे पण विचार आहेत, ऐका तुम्ही शांतपणे. प्रचार हा आहे त्या पद्धतीनं आम्ही पण पोटतिडकीनं प्रचार करालो, तुम्ही तुम्ही पण त्या पद्धतीनं प्रत्येक उमेदवार तुम्ही आहे म्हणून येणाऱ्या ह्या चार दिवसात तुम्ही पण त्या पोटतिडकीनं प्रत्येक तुमचं पाहुणे असू दे, तुमची मैत्रीण असू दे, म्हणजे महिलांना माझ्या माता बहिणींना मी सांगतोय की तुमची मैत्रीण असू दे किंवा ह्या चार गावात जे जे कोण असतील, एक तास दोन तास तुम्ही स्वतः उमेदवार म्हणून काढा, प्रत्येक ठिकाणी जावा. एखाद्या ठिकाणी उमेदवार किंवा आम्ही दहा वेळा जाणं आणि तुम्ही एकदा जाणं ते बरोबरी नाही. कारण सांगा, तुमचं ब्लड रिलेशन असते, तुमचं कुठेतरी रिलेशन असते, त्या माणसाला आमच्याशी काय घेण्या देण्यापेक्षा तुम्ही काय सांगताय हे खूप महत्वाचं असते. हे खूप महत्वाचं आहे की तुम्ही काय सांगताय. तुमच्या एका आमच्यासाठी दोन तास काढणाऱ्या वेळानं कुठंतरी त्या पाचगाव मतदारसंघाचा विकास होईल, त्याचा खारीचा वाटा का असेना तुम्ही असेल किंवा तुम्ही स्वतः आम्ही म्हणून बघा, कुठेही त्या पद्धतीने तुम्ही येणाऱ्या माणसाला ते आश्वासन द्या, आमचा उमेदवार कुठं कमी पडणार नाही, आम्ही तिची जबाबदारी घेतो, आम्ही कुठं कमी पडणार नाही. ह्या पद्धतीने येणाऱ्या चार पाच दिवसात आपण जाऊया. विरोधक सक्षम आहे, सक्षम आहे, ते येणार, काय पण सांगणार, आज आम्ही हे करा लागलोय, उद्या ते करा लागलोय, किंवा आर्थिक पण ते खूप मोठे आहेत, उद्या ते त्या पद्धतीने जाणार, शेवटचे दोन दिवस त्या पद्धतीने ते त्या त्या गोष्टीचा वापर केला जाणार. त्यामुळे कुठेही स्वाभिमानी आपण आहे, स्वाभिमानी आहे त्या पद्धतीनं कोल्हापूरचं नाव म्हणजे छत्रपती ताराराणीची आग, ताराराणी यांच्या ताराराणी मातेचं नाव काढलं जातंय. त्या ज्या ज्या पद्धतीनं लढल्या त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या माझ्या माता बहिणी असू देत किंवा माझी मित्रपरिवार असू देत, एवढं लक्षात ठेवा, येणारे चार दिवस त्या पद्धतीनं प्रत्येकाच्या अंगात त्या छत्रपती घराण्याचं रक्त सळसळलं पाहिजे, त्या पद्धतीनं आपण पुढे जाऊया. आणि ह्या तिन्ही उमेदवार आपण स्वतः येणारा जो विजय असणार आहे तो तो तुमचा असणार आहे.
येणारा विजय हा तुमचा असणार आहे. त्या पद्धतीने आपण पुढे जाऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.